नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की आपल्या सर्वांना माहीत माहिती झालेलं असेल की नीट दोन हजार चोवीसचा रिझल्ट अनाऊन्स झालेला आहे. या रिझल्टमध्ये आपण कट ऑफ जर पाहिला तर कट ऑफ खूप हाय जाण्याचे चान्सेस आहेत. Cut off will be very high this year. Rank has increased so much at a particular mark as compared to previous year. म्हणजे बघा, जे ज्या मार्कवरती गेल्या वर्षी एखादा रँक होता त्याच मार्कवरती यावर्षी रँक खूप दूर गेलेला आहे. गेल्या वर्षीच्या रँकच्या आसपास देखील यावर्षी रँक आलेला नाही. रँक खूप दूरपर्यंत गेलेला आहे ॲट पर्टिक्युलर मार्कवरती गेल्या वर्षीच्या कम्पॅरिझनमध्ये. म्हणजे यावर्षी रिझल्ट जो आहे तो खूप चांगला आलेला आहे किंवा आपण रँक खूप हाय गेलेला आहे म्हणू शकतो आणि यावर्षी कट ऑफ देखील खूप हाय जायचे चान्सेस आहेत. आता बघा, यावर्षीच्या रिझल्टनंतर विद्यार्थ्यांना काही मनात शंका आलेल्या होत्या की सातशे अठरा किंवा सातशे एकोणीस मार्क्स कसे पॉसिबल झाले. या विद्यार्थ्यांच्या क्वेश्चननंतर एन टी एकडनं एक ॲन्सर आलेलं होतं की त्यांनी ॲन्सर दिले की यावर्षीचं ह्याच्या मागचं जे रिझन आहे ते ग्रेस मार्क्स आहेत. हे तुम्ही पाहू शकता, ही एन टी एकडनं आलेलं एक नोटीस आहे की त्यांनी आपल्याला एक रिप्लाय दिलेलं होतं कॅन्डिडेट्सला की हे सातशे अठरा आणि सातशे एकोणीस मार्क्स कशाप्रकारे पॉसिबल आहेत. तर त्यांनी सांगितलं की यावर्षी त्यांनी ग्रेस मार्क्स दिलेले आहेत. म्हणजे काही विद्यार्थ्यांना टाईम लॉस झालेला होता, त्या टाईम लॉसला कम्पेन्सेट करण्यासाठी त्यांनी काही ठिकाणी वाढीव मार्क दिलेले होते, म्हणजेच ग्रेस मार्क्स दिलेले होते. त्यामुळं सातशे अठरा आणि सातशे एकोणीस मार्क्स पॉसिबल आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही हे नोटिफिकेशन वाचू शकतात पूर्ण डिटेलमध्ये. आता बघा, Grace marks may be the reason for increase the cut off this year. आता हे जी ग्रेस मार्क्सची कन्सेप्ट आहे, या ग्रेस मार्क्समुळेच या ठिक यावर्षी जे रँक वाढलेले आहेत किंवा कट ऑफ वाढेल त्याच्या मागचं रिझन ग्रेस मार्क्स असू शकतं. कारण की आपल्याला क्लिअर आयडिया पण नाही, no any clear idea about grace marks की कोणत्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स देण्यात आलेले आहेत किंवा किती ग्रेस मार्क्स किती टाईमच्या बदल्यामध्ये देण्यात आलेले आहेत ते देखील आपल्याला क्लिअरली माहीत नाही. मग यामुळं हे देखील रिझन असू शकतं की ग्रेस मार्क्समुळंच कट ऑफ वाढलेलं असू शकतं, पण एक्झॅक्ट क्लिअर आयडिया आपल्याला अजूनपर्यंत आलेली नाही. आता बघा, All India quota fifteen percent cut off will surely increase. आता ऑल इंडिया रँक बघितल्यानंतर आणि स्कोर बघितल्यानंतर यावर्षी एक अंदाज येऊ शकतो की जो कट ऑफ आहे यावर्षीचा फिफ्टीन पर्सेंट ऑल इंडिया कोटाचा तो खूप हाय जाणार हाय जाणार आहे. जवळजवळ पन्नास ते पंचावन्न मार्कांनी देखील यावर्षी चाळीस ते पन्नास पंचावन्न मार्कांपर्यंत देखील कट ऑफ यावर्षी वाढू शकतो. तो अगदी सहाशे पन्ना पन्नास किंवा सहाशे पंचावन्नपर्यंत जाऊ शकतो ऑल इंडिया कोटातनं. आता महाराष्ट्र स्टेट कोटाबद्दल एटी फाय पर्सेंटबद्दल बोलायचं झालं तर आपल्याला एक्झॅक्टली ऑल इंडिया को ऑल इंडिया रँकच्या बेसिसवरती एक क्लिअर आयडिया येत नाही. जेव्हा आपल्याला स्टेट मेरिट लिस्ट पब्लिश होते त्यामध्ये स्टेट मेरिट रँक आपण पाहतो तेव्हा आपल्याला एक अंदाज येतो की काय कट ऑफ जाईल. त्यासाठी आपण ऑल इंडिया रँकच्या बेसिसवर महाराष्ट्र स्टेटचं कट ऑफ सांगणं योग्य ठरणार नाही आणि ते सांगितलं तरी एकदम ॲक्युरेट अस नसणार आहे. त्यामुळं आपण स्टेट मेरिट लिस्ट किंवा स्टेट मेरिट रँकचं वाट पाहूयात आणि ते आल्यानंतर आपल्याला एक अंदाजा येत येईल की यावर्षी महाराष्ट्र स्टेटचा कट ऑफ काय जाऊ शकतो.
आता हे पहा, या ठिकाणी एन टी एकडचं एक प्रेस रिलीज आहे. हे प्रेस रिलीज रिझल्ट आल्यानंतरचं आहे, चार जून दोन हजार चोवीसचंच आहे. या प्रेस रिलीजमध्ये त्यांनी नीट दोन हजार चोवीसबद्दलचे काही हायलाईट्स दिलेले आहेत. यामध्ये त्यांनी नंबर ऑफ कॅन्डिडेट्स अपियर किती झालेले होते मागच्या चार ते पाच वर्षांच्या नीट एक्झामचे ते या ठिकाणी नमूद केलेले आहेत आणि नंबर ऑफ कॅन्डिडेट प्रेझेंट किती होते, नंबर ऑफ कॅन्डिडेट्स अबसेंट किती होते आणि क्वालिफाईंग कॅन्डिडेट्स किती आहेत ते देखील या ठिकाणी या पी डी एफमध्ये त्यांनी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर पाहूयात आपण नीट दोन हजार चोवीसमध्ये नंबर ऑफ कॅन्डिडेट्स होते चोवीस लाख सहा हजार एकोणऐंशी, हे नंबर ऑफ रजिस्टर्ड कॅन्डिडेट्स होते नीट दोन हजार चोवीससाठी. आता यामधले प्रेझेंट किती होते एक्झामच्या दिवशी, तर तो आकडा आहे तेवीस लाख तेहतीस हजार दोनशे सत्त्याण्णव आणि नंबर ऑफ अबसेंट कॅन्डिडेट्स जे होते ते आहेत बहात्तर हजार सातशे ब्याऐंशी इतके कॅन्डिडेट्स अबसेंट होते. आता नीट दोन हजार तेवीसचे देखील number of registered candidates, number of present आणि नंबर ऑफ अबसेंट कॅन्डिडेट्स देखील सांगण्यात आलेले आहेत. तुम्ही ते देखील यावर्षी गेल्या वर्षीचा डेटा पाहू शकतात. मागच्या चार ते पाच वर्षांच्या नीटचा डेटा त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे, ते देखील तुम्ही यावर्षी पाहू शकतात आणि नंबर ऑफ कॅन्डिडेट्स किती इन्क्रीज झालेले आहेत ते देखील पाहू शकतात. आता या ठिकाणी बघा, number of female candidates, male candidates देखील त्यांनी सेपरेट करून सांगितलेलं आहे की किती होते आणि अनरिझर्वड किंवा S C, S T, O B C, E W S कॅटेगरीजबद्दल देखील सेपरेट डेटा त्यांनी या ठिकाणी या पी डी एफमध्ये दिलेला आहे. तुम्ही ते देखील या पी डी एफमध्ये जाऊन पाहू शकतात. आता नेक्स्ट इम्पॉर्टंट डेटा म्हणजे आपण पाहू शकतो की यावर्षीचा क्वालिफाईंग स्कोअर काय असणार आहे. तर यावर्षी क्वालिफाईंग स्कोअर देखील इन्क्रीज झालेला आहे. तुम्ही पाहू शकतात अनरिझर्वड क्यू किंवा ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी क्वालिफाईंग स्कोअर आहे one hundred and sixty four marks आणि नंबर ऑफ क्वालिफाईड कॅन्डिडेट्स आहेत अकरा लाख पासष्ट हजार नऊशे चार. तुम्ही गेल्या वर्षीच्या कंपॅरिझनमध्ये पाहिलं तर गेल्या वर्षी एकशे सदतीस मार्क्सला क्वालिफाय होतं आणि यावर्षी एकशे चौसष्ट मार्क्स झालेले आहेत क्वालिफाईंग मार्क्स, म्हणजे यावर्षी क्वालिफाईंग मार्क्समध्ये देखील इन्क्रीज झालेलं आहे. या आणि तुम्ही कॅटेगरी वाईज व कॅटेगरी वाईज क्वालिफाईंग मार्क्स देखील या ठिकाणी पाहू शकता शकतात. बाकीच्या रिझर्व कॅटेगरीसाठी जे क्वालिफाईंग मार्क्स आहेत ते आहेत one hundred and twenty nine, ते देखील या ठिकाणी वाढलेले आहेत. गेल्या वर्षी one one hundred and seven होते, एकशे सात होते आणि यावर्षी एकशे एकोणतीस मार्क्स क्वालिफाईंग मार्क्स ठरलेले आहेत. तर हे हे डेटा देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. आता नेक्स्ट इम्पॉर्टंट डेटा आहे की या ठिकाणी त्यांनी नम state wise number of registered candidates, appeared candidates आणि क्वालिफाईड कॅन्डिडेट्स देखील दाखवलेलं आहे मागच्या दोन वर्षाचं, म्हणजे नीट दोन हजार चोवीसचं आणि नीट दोन हजार तेवीसचं डेटा त्यांनी दिलेला आहे. तर महाराष्ट्र स्टेटबद्दल जर पाहायचं झालं तर तुम्ही महाराष्ट्र स्टेटबद्दल नीट दोन हजार चोवीस नीट दोन हजार तेवीसमध्ये दोन लाख सत्याहत्तर हजार नऊशे तीन कॅन्डिडेट्सनी रजिस्टर केलं होतं आणि दोन लाख त्र्याहत्तर हजार आठशे एकोणीस कॅन्डिडेट एक्झामला प्रेझेंट होते आणि एक लाख एकतीस हजार आठ कॅन्डिडेट्सनी नीट दोन हजार तेवीस एक्झाम क्वालिफाय केलेली होती. यावर्षीचा डेटा पाहायचा असेल तर यावर्षी दोन लाख ब्याऐंशी हजार एक्कावन्न विद्यार्थ्यांनी रजिस्टर केलेलं होतं नीट दोन हजार चोवीससाठी आणि दोन लाख पंच्याहत्तर हजार चारशे सत्तावन्न कॅन्डिडेट्स प्रेझेंट होते आणि या ठिकाणी क्वालिफाय जे झालेले आहेत ते आहेत एक लाख बेचाळीस हजार सहाशे पासष्ट इतके कॅन्डिडेट्स क्वालिफाय झालेले आहेत नीट दोन हजार चोवीस. गेल्या वर्षीच्या कंपॅरिझनमध्ये जवळजवळ दहा ते अकरा हजारांचं इन्क्रीमेंट नंबर ऑफ क्वालिफाईड कॅन्डिडेट्समध्ये झालेला आहे. तर आपल्याला कट ऑफवरती देखील इम्पॅक्ट पाहायला मिळू शकतो. आता हे जे कट ऑफचं इम्पॅक्ट आहे ते आपल्याला स्टेट मेरिट रँक आल्यावरती लक्षात येईल. तुम्ही हे जे पी डी एफ आहे ते नीटच्या ऑफिशियल वेबसाईटवर वरनं पण डाउनलोड करू शकतात आणि पूर्ण डेटा या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. तर चला मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.